नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. बघा, आज मी आपणास पनीर बिर्याणी करून दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला थोडासा हिरवा वाटाणा लागणार आहे. आपण घातलं नाही तरी चालतं, पण हिरवा वाटाणा वापरला तर छान लागतं. आणि हे मी अडीच पेले बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि बाकीचे काय काय साहित्य घेतलेले आहे ते आपण आता व्हिडिओ करता करता आपणास मी दा दाखवेन आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ते लिहीनच. आता आपल्याला प्रथम हे भात शिजवून घ्यायचं आणि बाकीच्या गोष्टी कांदा वगैरे तळून घ्यायचं आहे. चला तर मग बघा, आपण भात शिजवण्याच्या आधी आपल्याला ह्यामध्ये पनीरला थोडंसं असं तेल, अगदी चिमटीभर जायसारखा लाल तिखट मसाला, थोडीशी हळद आणि थोडंसं हिंग असं घालून आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि नंतर मग आपल्याला ते फ्राय करून घ्यायचं आहे, कारण हे ताजंवालं पनीर आहे ना, त्यामुळे ते मोडायची शक्यता पण असते. म्हणून मी हे आधी थोडा वेळ सेट करून घेते तेल वगैरे लावून. आणि आता आपण चला भात करायला घेऊया. हे बघा, पाणी असं छान असं उकळत येत आहे. आपण ह्यामध्ये पुदिन्याची पानं आणि जिरं घालून घ्यायचं. पाणी हे छान असं उकळू द्यायला हवं आहे. आता थोडंसं अजून उकळायला हवं आहे. उकळत्या पाण्यातच आपल्याला तांदूळ घालून घ्यायचे. हे बघा, पाणी उकळतंय तसं आपल्याला ह्यामध्ये तांदूळ घालून घ्यायचे. आणि तांदूळ आहे ना स्वच्छ धुवून अर्धा तास मी भिजत ठेवलेले. आता हे मी ह्यामध्ये घालून घेते. हे बघा, आता हे आपल्याला छान ऐंशी टक्के असं शिजवून घ्यायचे आहेत. एक चमचा तूप घालून घेऊया. हे बघा, छान असं आपला ऐंशी टक्के हा तांदूळ आता शिजत आलाय, कारण आपल्याला तो नंतर मुरत ठेवायचा आहे ना, त्यामुळे हे बघा असं व्यवस्थित तो शिजलाय. आपल्याला जास्त शिजवायचा नाही, कारण आपण नंतर तो मुरत ठेवणार ना बिर्याणीसाठी, तेव्हा तो शिजला जाणार चांगला. त्यामुळे फक्त ऐंशी टक्के तांदूळ शिजवून घ्यायचा. आता हा मी तांदूळ गाळून घेते चाळणीमध्ये. हे बघा, छान असं आपण आता चाळणीमध्ये गाळून घेतलं आहे. आता ह्याला मोकळं मोकळं करून ठेवायचं आणि आता आपण पुढची प्रक्रिया करायला घेऊया. व्यवस्थित असा ऐंशी टक्के तांदूळ शिजला गेला आहे. हे बघा, आता ह्या कढईमध्ये आपण काजू कांदा वगैरे असं तळून घेऊया. मी पहिले काजू घालून घेतले. हे बघा, काजू आपण आता जास्त असे लाल करायचे नाही, थोडेसे भाजून घ्यायचे. जास्त लाल झाले का ते एकदम करपट करपट लागतात, त्यामुळे थोडेसेच असे मी भाजून काढून घेते. हे बघा, आता ह्यामध्ये आपल्याला हा कांदा तळून घ्यायचा आहे. कांदा एकदम बारीक असं आपलं ते बटाटेची आपण कापा करतो त्याच्यावरती मी बारीक असं कांदा करून घेतलाय.
हे बघा, कांदा आपला लाल झालेला आहे. आपण जास्त असं करपूया नको, अगदी लाईटली हे करून फ्राय करून घ्यायचा. आता हा मी सर्व काढून घेते. आता हे बघा, मी एक बटाटी घेतली, हे स्वच्छ धुवून घेतलेली, त्यामुळे ते पाणी उडालं आणि थोडंसं असं फ्राय करून घ्यायचं, छान लागतात. हे बघा, मी दोन तीन पाणी ते स्वच्छ धुवून घेतलेली, त्यामुळे ते थोडं पाणी उडालं, तर हे नाही आहे. आता आपल्याला ही थोडीशी अशी लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायची. आता ही मी थोडी लाल होईपर्यंत फ्राय करून घेते. हे बघा, आता आपण हे काढून घेऊया. जास्त करपवायचे नाही, व्यवस्थित फ्राय झालेली आहे आणि नंतर ते वाफेवर व्यवस्थित त्यामध्ये शिजले जातात. पण अशा प्रकारे थोडीशी एखादी एखादी बटाटी तुम्ही वापरली ना तर तुमची बिर्याणी कोणत्याच प्रकारची बिर्याणी असते ना ती छान लागते. चिकन चिकन बिर्याणी, पनीर बिर्याणी, सोया बिर्याणी अशामध्ये तुम्ही नक्की टाकून बघा, खूप छान लागते. आता हे ह्याच्यात थोडंसं तेल काढून बा ह्याच्यामध्ये आपण करायला घेऊया. हे बघा, ह्यामध्ये आपण पहिले खडे मसाले, तमालपत्र वगैरे सर्व घालून घेऊया. त्यानंतर हा कांदा वरती घालूया. कांदा व्यवस्थित असा नरम शिजू देऊया, परतून घ्यायचा, थोडा नरम होऊ देऊया कांदा. हे बघा, कांदा आपला नरम होतोय. तसं पनीर हे ताजं असल्यामुळे मी पॅनमध्ये याला टोस्ट करून घेते. अशा प्रकारे मी पॅनमधून फ्राय करून घेते याला. हे बघा, अशा प्रकारे मी पनीर पण असं व्यवस्थित इकडे ह्या बाजूला टोस्ट करून घेते आणि कांदा व्यवस्थित ह्या बाजूला नरम होऊ देऊया. हे दोन्ही कामं अशी पटकन होऊन जातात. हे बघा, आता आपल्याला ह्यामध्ये हे टमाटे घालून घ्यायचे. टमाटे व्यवस्थित नरम व्हायला हवे, त्यासाठी थोडंसं आपल्याला मीठ घालून घ्यायला हवं. आता मी थोडंसं यामध्ये मीठ घालून घेते. हे बघा, थोडंसं यामध्ये आपण आता मीठ घालून घेऊया, बाकीचे मीठ आपण नंतर वापरूया. टमाटे व्यवस्थित छान नरम होतात आणि पनीर पण छान व्यवस्थित टोस्ट होतात. तर अशा प्रकारे प पनीरचं आपण तुम्ही अशा प्रकारे टोस्ट केले ना तर छान व्यवस्थित होतात. आणि ह्यातनं काढून जर तुम्ही पाण्यामध्ये ठेवलं तरी ते कडक होऊन जातात. थंड पाण्यामध्ये ठेवायचे आणि नाही ठेवले तरी चालतं. आता हे व्यवस्थित शिजू देऊया. हे बघा, टमाटे छान असे एकदम मीठ टाकल्यामुळे कसं पटकन नरम होऊन जातात. हे बघा, किती पण मी मोठ्या फोडी ठेवलेल्या तरी पण ते छान असे शिजले जातात. आता आपल्या ही एक वाटी आलं लसूण कोथिंबीर कढीपत्ता पेस्ट, कढीपत्ता ही सर्वांनी जेवणात अवश्य खावी, काढून टाकायची नसते, त्यामुळे वाटून घ्यायची. हा आपला बिर्याणी मसाला, शाही बिर्याणी मसाला, हिंग, थोडीशी हळद आणि हा लाल तिखट मसाला. आता आपण हे व्यवस्थित मसाले यामध्ये परतून घेऊया. छान मसाले यामध्ये शिजले गेले पाहिजे. आता हे मसाले छान शिजल्यानंतर हे एक वाटी वाटाणा घालून घेऊया, कारण जेणेकरून वाटाणे ह्यामध्ये आहे ना पै व्यवस्थित असा शिजला जाईल. त्यामध्ये व्यवस्थित आपण परतून घेऊया आणि झाकण मारून शिजू देऊया आपण. हे बघा, झाकण मारून आता आपण हे वाटाणे शिजू देऊया. हे बघा, हे छान असं वाटाणे, हे मटर वाटाणे असतो ना तो व्यवस्थित असा शिजला जातो. आता आपल्याला ह्यामध्ये थोडंसं हे जे आपल्याला लागेल ते मीठ घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्यामध्ये पनीर घालून घ्यायचं आहे जे आपण टोस्ट करून घेतलं आहे ते. आणि हे ताजं पनीर असल्यामुळे थोडं व्यवस्थित आहे ते. घरच्या घरी असं ते पनीर आपण असतं ना ते ताजं पनीर वापरायचं. आता हे आपण असं व्यवस्थित मी परतून घेते याला. हे बघा, आणि छान असं थोडा वेळ हे शिजू देऊया. हे थोडंसं शिजत असताना ना आपण ह्यामध्ये थोडासा पुदिना घालून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर. खूप छान होते थोडं शिजत असताना घातल्यावर. थोडा वेळ अजून हे व्यवस्थित असं शिजू देऊया. हे बघा, आता आपली ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण भाताचा थर लावून घेऊया. आता आपल्याला भाताचा थर लावायचा आहे ना, पहिले प्रथम आपण आहे ना भाजी घालून घ्यायची यामध्ये अशी थोडीशी. आणि हा मी जाड टोप घेतलेला आहे स्टीलचा. भात करताना तो तो टोप लहान होता, बारीक म्हणजे पातळ होता, हा थोडासा जाड घेतला आहे. हे बघा, असं आपण भाजी लावून घेतली ना का त्यानंतर आपल्याला हा भात घालून घ्यायचा आहे. मी अडीच पेल्याचाच भात घेतलेला आहे आणि सगळं घरच्याच साहित्यामध्ये मी करत आहे. पुन्हा आपल्याला ह्यावरती भाजी घालून घ्यायची आहे, ती सर्व भाजी घालून घ्यायची. हे बघा, अशा तऱ्हेने भाजी घालून घ्यायची. आता ही मी सर्व भाजी घालून घेते.
आपल्याला यामध्ये असा हा चुरलेला कांदा, ही थोडीशी बटाटी, ही थोडीशी काजू, थोडीशी पुदिना, थोडीशी कोथिंबीर आणि पुन्हा हा सर्व जो राहिलेला भात आहे तो मी घालून घेते. मला व्यवस्थित असा थर लावून घेते. हे बघा, यामध्ये हा पुदिना, कोथिंबीर आणि आपल्याला ही राहिलेली जी बटाटी आहे ती सर्व सर्व थर मग पूर्ण वरती लावून घ्यायचा. आणि हे बघा, हे कसे मस्त असं कुरकुरीत आपले कांदा होतो, छान लागतो असा कुरकुरीत कांदा ह्यामध्ये जो होतो तो. आता आपण झाकण मारून व्यवस्थित हे करायला ठेवूया, मुरत ठेवूया. हे बघा, आता आपण हे मुरत ठेवण्यासाठी मी हे केशर बराच वेळ भिजत ठेवलेलं, ते हे दुधामध्ये आहे, ते आपण ह्यामध्ये घालून घेतलं आणि आपल्याला यावरती झाकण मारून ठेवायचं आहे. काही जण असं पीठ पण लावतात, मी पीठ नाही लावत, मी जड अशी वस्तू ठेवून देते. आणि आता हे बारीक गॅसवरती आपण दहा ते पंधरा मिनटं बारीक गॅसवरच ठेवून द्यायचं, फास्ट गॅस नाही करायचा. व्यवस्थित असं मुरलं जातं. हे बघा, मुरत ठेवायच्या आधी तूप घालायचं राहून घेतलं. थोडंसं असं एक चमचा ना ह्यामध्ये तूप घालून घ्या की खूप छान लागतं, अजून छान अशी तुपाची चव येते त्याला. कारण मी तुपाचा वापर कुठे केलाच नाही म्हणून हा एक चमचा तूप घालून घेतला आहे. आणि असं आपण हे व्यवस्थित ठेवून देऊया. हे बघा, छान अशी आपली जवळजवळ मी पंधरा मिनटं हे बघा व्यवस्थित हे करत ठेवलेली मुरत छान अशी आपली हे बघा पनीर बिर्याणी तयार झालेली आहे. सुगंध पण भारी होतो आहे बघा. घरच्या घरी छान असं आपल्या साहित्यामध्ये ही पनीर बिर्याणी तयार होते. नक्की अशा प्रकारे पनीर बिर्याणी घरातल्याच साहित्यामध्ये छान होते. बघा, वाटाणे बिटाणे व्यवस्थित असे छान शिजले गेले आहेत. हे बघा, पनीर पण व्यवस्थित असं अख्खं राहतं, तर मोडलं जात नाही, व्यवस्थित होतं. हे बघा मंडळी, छान अशी आपली पनीर बिर्याणी झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मी तुम्हाला ही ताटात काढून दाखवते. हे बघा, छान असं आता आपण गरम गरम असं एका एका साईडनी काढून वाढून घ्यायचं. हे बघा, छान असं आपलं आपण पनीर असं वाढून घेतलेलं आहे. पनीर बिर्याणी अतिशय घरगुती साहित्यामध्ये खूप अशी छान होऊन जाते.